नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आज आपण एक खूप सुंदर अशा ज्योतिषशास्त्रातल्या एक छान अशा विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे आपल्या राशीवर. बघा, प्रत्येकाची कोणती ना कोणती रास असते. आपल्या टोटल बारा राशी आहे, त्यातली कोणती ना कोणती रास ही प्रत्येकाची असते आणि प्रत्येकाला आपली रास ही माहीत असते. तर बघा, वेगवेगळे जण राशीनुसार वेगवेगळे Crystal म्हणजे वेगवेगळे रत्न धारण करता. रत्न बघायला गेले तर आजकाल खूप महाग आहे, पण त्यापेक्षा जर आपण राशीनुसार जर Crystal परिधान केले तर नक्कीच रत्नासारखंच काम क्रिस्टलही करतात आणि त्याचा जो काही मंत्र असतो तो मंत्र जर आपण म्हटला तर तो नक्कीच सिद्ध झालेला Crystal आपले सगळे कामं पूर्ण करतो. आज मी तुमच्यासोबत तेच घेऊन आलेले आहे, ते म्हणजे राशीनुसार तुम्ही कोणते Crystal वापरू शकता. आता बघा, राशीनुसार तर Crystal भरपूर मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे Crystal मार्केटमध्ये आहे, पण स्पेसिफिक राशीनुसार कोणते Crystal वापरू शकता जे जेव्हा मी स्टडी केला तेव्हा आम्हाला ते विशेषतः शिकवलं गेलं. जसे की बघा, माझी स्वतःची कर्क रास आहे तर माझ्यासाठी हा हावलाइट व्हाईट कलरचा Crystal आहे. बघा, हावलाइट हा तो स्पेशली माझ्या राशीसाठी बनलेला आहे. तर आता तुमच्या प्रत्येकाची वेगवेगळी रास, वेगवेगळ्या राशीसाठी कोणते Crystal आहे ती सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. प्रत्येकाला प्रत्येकाच्या राशीनुसार Crystal कोणता तुम्ही घेऊ शकता आणि तो कुठे घेऊ शकता हेही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि त्या क्रिस्टलचे फायदे काय आहे तुमच्या राशीसाठी हे पण आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर दररोज दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो, तो बघायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिली रास जी आहे ती म्हणजे मेष रास. आता मेष राशीसाठी कोणता Crystal प्रभावी असेल तर मेष राशीसाठी रेड जास्पर नावाचा जो Crystal आहे तो खूप जास्त प्रभावी असतो. आता बघा, हा आहे रेड जास्पर, तुम्हाला दिसतोय का क्लिअर? याचा ब्रेसलेट आपल्याकडे अवेलेबल आहे. रेड जास्पर Crystal आहे. हा जो Crystal आहे ना हा खूप ऊर्जावान आणि ग्राउंडिंग आहे, त्याचबरोबर कॉन्फिडन्स वाढवणारा Crystal आहे. मेष राशीच्या लोकांचे स्वभाव बघा, उत्साही असतात, ते धाडसी पण असतात आणि नेतृत्व करणारे गुण पण त्यांच्यामध्ये असतात. त्यामुळे जर अशा लोकांनी, मेष राशीच्या लोकांनी हा जर रेड जास्पर Crystal वापरला तर त्यांच्या सगळ्या जे काही गुण आहे त्यांना वाव मिळते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेष राशींचे जे काही एलिमेंट्स आहे, म्हणजे त्या लोकांमध्ये जे काही एलिमेंट्स आहे त्यांच्यासोबत जुळून घेणारा हा रेड जास्पर Crystal आहे. मेष रास ही विशेषतः अग्नितत्वाची रास आहे, त्यामुळे रेड जास्पर मधील हा जो लाल रंग आहे ना हा अग्नीची ऊर्जा मजबूत ठेवतो. त्यामुळे ते अगदी तुमच्या शरीराला संतुलित ठेवण्याचं काम करतो हा रेड जास्पर. त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढवतो. तुमच्यातला जो काही राग आहे, उतावळेपणा आहे तो कमी करायचं काम करतो रेड जास्पर. आपला बघा नकारात्मक ऊर्जा असती तर मेष राशीच्या लोकांमधली नकारात्मक ऊर्जा त्यांच्यापासून दूर ठेवण्याचं काम रेड जास्पर करतो आणि रूट चक्रा मजबूत करतो. रूट चक्रा म्हणजे काय, तर तुमचं स्थैर्य, तुमचा आत्मविश्वास आणि तुमच्या मनात असलेली सुरक्षिततेची भावना ती मजबूत करतो. त्यामुळे मेष राशींच्या व्यक्तीसाठी रेड जास्पर हा अतिशय उत्तम Crystal आहे. मेष राशींचं झालं. आता आहे बघा पुढची रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी कोणता Crystal महत्वाचा आहे, तर वृषभ राशीसाठी स्फटिक Crystal. बघा हा क्लिअर क्वार्टज आपण याला म्हणतो, कोणी स्फटिक म्हणता. हा स्फटिक Crystal वृषभ राशीसाठी महत्वाचा आहे. आता बघा स्फटिक हा शक्तिशाली आहे, शुद्ध आहे आणि महत्वाचं म्हणजे सकारात्मक ऊर्जा देणारा आहे. त्यामुळे वृषभ राशींच्या स्वभावाशी हा खूप छान जुळून येतो आणि त्यांना संतुलित ठेवण्याचं काम हा क्लिअर क्वार्टज करत असतो. वृषभ राशीची स्थिरता असेल, स्थिरता तो वाढवतो, म्हणजे आपलं मन स्थिर करतो. आपल्या मनात जे काही चलबिचल असेल, गोंधळ असेल, अस्थिरता असेल किंवा अशांतता असेल ते सगळं स्थिर करण्याचं काम हा स्फटिक करतो. त्याचबरोबर मानसिक स्पष्टता देतो आणि निर्णय क्षमता वाढवतो. म्हणजे बघा पटकन आपण एखादा वृषभ राशीचे लोक पटकन एखादा निर्णय घेऊ शकत नाहीये, पटकन त्यांना म्हणजे निर्णय घेता येत नाही, तर तुम्ही हा Crystal घातला तर तुम्ही नक्कीच तुमची निर्णय क्षमता वाढते. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, तुमच्या आसपास जे काही नकारात्मक ऊर्जा असेल तो हा Crystal शोषून घेतो, जेणेकरून तुम्हाला फक्त आणि फक्त सकारात्मक वाटतं. आणि महत्वाचं म्हणजे आर्थिक स्थैर्य तुम्हाला या क्रिस्टलमुळे खूप मिळणार आहे आणि शुभत्व वाढतो, म्हणजे तुमच्या आसपास फक्त आणि फक्त शुभ असं काहीतरी घडतं. त्याचबरोबर प्रेम संबंध असेल, नातेसंबंध असेल त्यामध्ये संतुलन ठेवण्याचं काम देखील हा स्फटिक Crystal करतो, फक्त वृषभ राशींच्या लोकांसाठी. त्यामुळे वृषभ राशींच्या लोकांनी नक्कीच स्फटिक Crystal किंवा स्फटिक ब्रेसलेट नक्कीच धारण करावं. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. आता मिथुन राशीसाठी कोणता Crystal योग्य आहे, तर मिथुन राशीसाठी ग्रीन ॲव्हेंचुरियन Crystal योग्य आहे. ग्रीन ॲव्हेंचुरियन Crystal हा वेगळ्या फॉर्म मध्ये पण आहे, पण हा स्पेशली राशीसाठी आहे. आपण जो एज्युकेशन ब्रेसलेट म्हणतो ना तो ग्रीन ॲव्हेंचुरियन वेगळा, हा ग्रीन ॲव्हेंचुरियन वेगळा आहे, तो मिथुन राशीसाठी वापरला जातो. ग्रीन ॲव्हेंचुरियन हा एक लकी स्टोन आहे, हृदय चक्राचा दगड म्हणून देखील याला ओळखलं जातं आणि सकारात्मक बदल घडवणारा दगड म्हणून देखील याला ओळखलं जातं. मिथुन राशींचे लोकांचा स्वभाव बघा चंचल असतो, बुद्धिमान असतो आणि अगदी जलद विचार करणारा आणि सतत विचार बदलणारा असा मिथुन राशींच्या लोकांचा स्वभाव असतो. त्यांच्यासाठी हा ग्रीन ॲव्हेंचुरियन Crystal खूप उत्तम आहे. त्यांना मानसिक शांती देतो, त्यांचं संतुलन म्हणजे संतुलन म्हणजे काय, तर बघा सतत वेगवेगळे विचार येतात, निगेटिव्ह पॉझिटिव्ह सतत विचार चालू असतात, तर त्यामध्ये एक स्थैर्य देणं, त्यामध्ये संतुलन देण्याचं काम आपल्याला हा ग्रीन ॲव्हेंचुरियन करतो. आपला स्ट्रेस कमी करतो, मन शांत ठेवतो आणि विचारांची जी काही गर्दी झालेली असते ना ती पण कमी करतो हा ग्रीन ॲव्हेंचुरियन Crystal.
त्याचबरोबर लकी स्टोन आहे ना हा, तर हा आपलं नशीब आणि संधी पण वाढवतो. आपल्या आयुष्यात ज्या काही येणाऱ्या नवनवीन संधी आहेत ती उपलब्ध करायचं काम जर तुम्ही ग्रीन ॲव्हेंचुरियन परिधान केलेलं असेल तर नक्कीच होतं. त्याचबरोबर नवीन संधीकडे आकर्षित होतो. म्हणजे बघा, तुमचं काम असेल, तुमचं करिअर असेल तर यामध्ये तुम्हाला या क्रिस्टलमुळे खूप असे सकारात्मक बदल अनुभवायला मिळतात. यानंतर भावनिक संतुलन. भावनिक संतुलन म्हणजे बघा, भावनिक स्थिरता देखील देतो, हृदयातील जो काही ताण असेल तो हलका करतो आणि नातेसंबंधात सौम्यता आणतो. हा देखील हा ग्रीन ॲव्हेंचुरियन Crystal करतो. त्याचबरोबर कम्युनिकेशन वाढतो. बघा, आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास नसतो, बोलण्याची क्लॅरिटी नसते आपल्याला आणि नकारात्मक विचारांनी खूप आपण हैराण झालेलो असतो. तर नक्कीच ग्रीन ॲव्हेंचुरियन Crystal आपला कॉन्फिडन्स वाढवून आपल्याला बोलण्याची क्लॅरिटी देखील देतो आणि हृदय चक्र देखील स्थिर ठेवतो. म्हणजेच मनातील असुरक्षितता कमी करतो, नात्यांमधील जे काही हार्मोन्स आहेत ते जपतो तो आणि प्रेम, दया, समजूतपणा हे सगळं आपलं या ग्रीन ॲव्हेंचुरियनमुळे वाढतं, ते म्हणजे मिथुन राशींच्या लोकांसाठी. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीसाठी कोणता Crystal तुम्ही वापरला पाहिजे, तर कर्क राशीसाठी हावलाइट हा Crystal आहे. बघा, हा व्हाईट कलरचा आहे, जो क्लिअर क्वार्टज आहे ना, हा क्लिअर क्वार्टज वेगळा आहे, हा क्लिअर आहे आणि हा व्हाईट मध्ये आहे. हा बघा पूर्णपणे क्लिअर आहे, तुम्हाला दिसतोय, आणि हा व्हाईट मध्ये आहे. हे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे Crystal आहे, यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. आता बघा, कर्क राशींचे लोक हे शांत असतात, भावनिक संतुलन आणि मानसिक स्थिरता देणारं काम हा हावलाइट Crystal करत असतो. जर तुम्ही तुमची रास कर्क असेल तर नक्कीच तुम्ही हा हावलाइट Crystal वापरू शकता. भावनिक संवेदनशीलता, संतुलन तुम्हाला तुमचं संतुलन व्यवस्थित ठेवण्याचं काम हा Crystal करेल. त्याचबरोबर बघा, कर्क रा कर्क राशीचे जे काही व्यक्ती असतात ते मनाने खूप नाजूक असतात, लहान लहान गोष्टी पण त्यांच्या मनाला लागतात. तर नक्कीच भावनिक ओझं हलकं करण्याचं काम हा Crystal करतो. दुःख, ताण, चिंता कमी करतो आणि मन शांत ठेवतो. त्याचबरोबर कर्क राशीचे लोक खूप ओव्हर थिंकिंग असतात, त्यांची चिंता कमी करण्याचं काम देखील हा Crystal करतो. मनाला एक रिलॅक्सेशन देखील हा क्रिस्टलमुळे मिळतं. आणि महत्वाचं म्हणजे चांगली झोप आणि मानसिक शांतता. आपली अनिद्रा म्हणजे ज्या कर्क राशींचे लोक आहे, मी स्वतःहून सांगते, झोप शांत लागत नाही तर नक्कीच तुम्ही हा Crystal वापरू शकता. राग आणि अस-, अस्वस्थता, रागावर कंट्रोल राहत नाहीये त्यावेळेस तुम्ही हा वापरू शकता. नातेसंबंधात सौम्यता येते आणि समजूतदारपणा देखील वाढतो. जर तुम्ही कर्क राशीचे असाल तर नक्कीच तुम्ही हा हावलाइट Crystal वापरू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. आता सिंह राशीसाठी कोणता Crystal आहे तर बघा, सिंह राशीसाठी टायगर I आहे. आता टायगर I तुम्हाला मी दाखवते बघा. टायगर I bracelet सध्याला माझ्याकडे लगेच दाखवण्यासाठी नाहीये, पण बघा हा जो Crystal तुम्हाला दिसतोय ना, हा हे जो Crystal दिसतोय हा टायगर I Crystal आहे आणि हाच टायगर I Crystal तुम्ही तो सिंह राशीवाले लोक वापरू शकता.
याने काय होतं, तुमच्यातला आत्मविश्वास वाढतो, तुमच्यातलं नेतृत्व गुण वाढतं, पॉझिटिव्ह एनर्जी आणि will power पण तुमची वाढते. म्हणजे आपला जे काही काम करायचे त्यावर फोकस आपण पूर्णपणे करू शकतो, कामात सातत्य येतं. नकारात्मक ऊर्जा, नजर दोषापासून हा Crystal आपल्याला लांब ठेवतो. भावनिक संतुलन देतो, म्हणजे रागावर नियंत्रण करू शकतो, आपला आत्मनियंत्रण हा Crystal वाढवतो. त्यानंतर उद्दिष्ट साध्य करण्याची प्रेरणा देतो. उद्दिष्ट साध्य करण्याची म्हणजे तुम्ही जे काही ध्येय तुमच्या आयुष्यात बघितलेलं असेल ना ते पूर्ण करण्याची प्रेरणा हा Crystal तुम्हाला नक्कीच देतो. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाने आपल्या राशीनुसार Crystal धारण केला करायलाच पाहिजे. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. तर बघा कन्या राशीसाठी जे आहे ते आहे सेर्पेंटाईन ब्रेसलेट, सेर्पेंटाईन Crystal. तर हा आहे बघा सेर्पेंटाईन Crystal जो कन्या राशीसाठी विशेषतः वापरला जातो. सेर्पेंटाईन Crystal सेर्पेंटाईन Crystal हा शांतता, हिलिंग, एकाग्रता आणि आध्यात्मक आध्यात्मिक जागृता जागरूकता करणारा Crystal आहे. याने काय होतं, कन्या राशीच्या लोकांनी जर हे धारण केलं तर त्यांचे जे काही अतिविचार आहे, अतिविचार करतात, चिंता करतात, ती चिंता कमी होते. त्यांच्या एखाद्या गोष्टीमध्ये जर कॉन्सन्ट्रेशन नसेल किंवा क्लिअरिटी नसेल तर ती क्लिअरिटी किंवा कॉन्सन्ट्रेशन पण यांनी वाढते. त्याचबरोबर भावनिक संतुलन, भावनिक जे काही ओझं असेल ते हलकं होतं, मनात एक शांतता, स्थिरता येते आणि आपल्यावर जो काही तणाव असतो, कामाचा दबाव असतो, तो पण एक प्रकारे कमी होतो. त्यानंतर बघा आध्यात्मिक वाढीसाठी, हिलिंग करण्यासाठी पण महत्वाचा आहे. म्हणजेच काय, नकारात्मकता दूर ठेवतो, आपल्या आजूबाजूचा जे काही ओरा आहे तो स्वच्छ करण्याचं काम करतो आणि महत्वाचं म्हणजे चेंज स्वीकारण्यास मदत करतो. खूप जणांना म्हणजे खूप जणांपैकी कन्या राशीतल्या लोकांना चेंज इतक्या इझिली ते स्वीकारू शकत नाहीये. त्यामुळे जर तुम्ही सेर्पेंटाईन धारण केला तर तुम्ही चेंज स्वीकारायसाठी देखील तुम्हाला तो मदत करतो. नवीन नवीन संधी तुमच्यासाठी उपलब्ध करून देतो. ओव्हर थिंकिंग, अँझायटी हे देखील तो कमी करतो. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी नक्कीच सेर्पेंटाईन हा Crystal धारण करावा. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तुला रास. आता तुला राशीच्या लोकांनी पण स्फटिक हा Crystal धारण करावा. तुला राशीच्या लोकांनी स्फटिक हा Crystal धारण करावा. तुमच्या स्फटिकमुळे काय होतं बघा, शांतता, संतुलन, स्पष्टता आणि सकारात्मक ऊर्जा देणारा हा Crystal आहे. हा या क्रिस्टलने तुम्हाला मानसिक शांतता मिळते. तुमचे जे काही भावनांमध्ये चढ आपल्या मनामध्ये चढ उतार चालू असते ना ते कमी होते. ओव्हर थिंकिंग, मनामध्ये झालेला गोंधळ कमी होतो. आपले जे कोणते नातेसंबंध असेल, नवरा बायकोचे, मित्रमैत्रिणीचे, कोणतेही अगदी फॅमिलीमध्ये कोणतंही नातं असेल तर त्यांच्यामध्ये प्रेमळपणा, समजूतदारपणा, प्रेम वाढवण्याचं काम देखील स्फटिक करतो. यानंतर नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि आपल्याला जे काही आपल्या आजूबाजूचं वातावरण आहे ते पॉझिटिव्ह करतो. त्याचबरोबर सौंदर्य, आकर्षकता आणि आत्मविश्वास, म्हणजे तुमचं सौंदर्य, तुमची आकर्षकता, तुमचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम हा स्फटिक करतो. तुला राशींच्या लोकांसाठी स्फटिक सगळ्यात उत्तम आहे. त्यामुळे नक्कीच तुला राशीच्या लोकांनी स्फटिक Crystal धारण करावा. यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी बघा वृश्चिक राशीच्या लोकांनी सनस्टोन नावाचा Crystal धारण करायचा आहे. आता सनस्टोन नावाचा Crystal का, तर सनस्टोन हा आनंद, आत्मविश्वास, सकारात्मक ऊर्जा, धैर्य आणि जीवनाचा उत्साह वाढवणारा अगदी शक्तिशाली असा Crystal आहे. हा आहे बघा सनस्टोन, तुम्हाला दिसतोय का क्लिअर? सनस्टोन Crystal आहे हा. वृश्चिक राशींच्या तीव्र भावनांना, म्हणजे तीव्र भावना असतात त्यांना, ते हलकी आणि सकारात्मक बनवण्याचं काम हा सनस्टोन करतो. त्याचबरोबर माइंडला एक लाईटनेस देतो. म्हणजे बघा खूप खूप विचारांनी विचारांचा गोंधळ मनामध्ये झालेला असतो, तो शांत करण्याचं काम हा Crystal करतो. निगेटिव्हिटी पासून दूर ठेवतो, आनंदाची ऊर्जा आपल्यामध्ये वाढवतो, आत्मविश्वास आणि धैर्य वाढवण्याचं काम देखील हा Crystal करतो. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी लीडरशिपच्या क्वालिटी वाढवतो, निर्णय क्षमता आणि स्पष्टता देतो. म्हणजे बघा पटकन एखादा निर्णय आपण घेऊ शकत नाही, खूप कन्फ्यूज असतो, तर नक्कीच या क्रिस्टलमुळे तुम्ही कोणताही निर्णय अगदी सहजपणे घेऊ शकता. त्याचबरोबर बघा नशीब, संधी आणि यश आकर्षित करतो. म्हणजे बघा तुमच्या करिअर ग्रोथसाठी तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवा असेल तर नक्कीच तुम्ही वृश्चिक राशीवाल्यांनी हा ब्रेसलेट घ्या. त्याचबरोबर वेगवेगळ्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देतो. वेगवेगळी म्हणजे वृश्चिक रास खूप मेहनती आहे, त्यामुळे ह्या दगडा ह्या क्रिस्टलमुळे तुम्हाला खूप फायदा होतो. तुमचे जे काही नातेसंबंध असेल, भावनिक जे काही तुमचे नातेसंबंध असेल ते मजबूत करण्याचं काम देखील हा करतो. म्हणजे प्रेमामध्ये ओपननेस वाढवतो, जुन्या भावना ज्या काही जखम्या असतो ब्रेकअप वगैरे झालेला त्या बऱ्या करायचं काम हा करतो. रिलेशनशिपमध्ये वार्मथ आणतो, म्हणजे रिलेशनशिपमध्ये प्रेमळपणा एक आपला येतो या क्रिस्टलमुळे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी सनस्टोन हा Crystal धारण करावा. यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी सिट्रीन, बघा हा आहे सिट्रीन Crystal. ह्या सिट्रीन Crystal धनुराशीच्या लोकांनी धारण करायचा आहे. आता सिट्रीन Crystal काय आहे, तर सिट्रीनमुळे समृद्धी, सकारात्मकता, आत्मविश्वास आणि नशीब वाढवणारा एक शक्तिशाली असा हा Crystal आहे सिट्रीन Crystal, जो धनुराशीचे लोक धारण करू शकतात. दुसरा जो सिट्रीन मिळतो तो वेगळा आणि हा राशीनुसार मिळणारा वेगळा, हा मी परत सांगते कारण धनुराशी नैसर्गिक सकारात्मक धनुराशीची लोक जे आहे त्यांच्यासाठी नैसर्गिक सकारात्मकता सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम हा सिट्रीन करतो. त्याचबरोबर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्यांचा वाढवतो, मनातील जो काही अंधार आहे तो कमी करतो, निगेटिव्हिटी दूर करतो, नशीब, समृद्धी आणि यश आकर्षित करतो. म्हणजे याला मर्चंट स्टोन असं देखील म्हटलं जातं. आर्थिक जी संधी आहे ती नवीन नवीन संधी तुमच्या आयुष्यात याच्यामुळे ओपन होईल. स्टोन ऑफ वेल्थ असं पण याला म्हटलं जातं बरं का. करिअर सक्सेस, तुमच्या आयुष्यातलं जे काही करिअर आहे त्यामध्ये सक्सेस वाढवण्याचं काम देखील हा स्टोन करतो. धनुराशीची लोक मोठी मोठी स्वप्न पाहणारे असतात, ते सगळे स्वप्न पूर्ण करायला मदत तुम्हाला हा सिट्रीन करतो.
यानंतर बघा, भावनिक अस्थिर भावनिक स्थिरता आणि सकारात्मक विचार करायला भाग पाडतो. प्रवास, नवीन अनुभव आणि स्वातंत्र्य यासाठी लकी ठरतो तुमच्यासाठी हा सिट्रीन Crystal. हा सिट्रीन Crystal धनुराशीच्या लोकांनी नक्कीच वापरावा. यानंतर पुढची रास जी आहे ती आहे मकर रास आणि मकर राशीसाठी आहे हा लॅपिस लाजुली Crystal. हा जो आहे बघा थोडासा हलकासा ब्ल्यू कलर मध्ये आहे लॅपिस लाजुली Crystal. हा लॅपिस लाजुली Crystal शहाणपणा, स्पष्टता, आत्मविश्वास, सत्यता आणि मानसिक शक्ती देण्यासाठी अतिशय शक्तिशाली Crystal आहे. मकर रास ही अतिशय मेहनती, शिस्तबद्ध आणि महत्वाकांक्षी, त्याचबरोबर जबाबदार असते. त्यामुळे नक्कीच तुमच्या जे काही गुण आहे मकर राशीतले त्यासाठी लॅपिस लाजुली हा एक परफेक्ट Crystal म्हणून ओळखला जातो. आता बघा, मकर राशीचे लोक हे जबाबदाऱ्यांनी भरलेले असतात, त्यामुळे त्यांच्या मानसिक त्यांच्यामध्ये मानसिक स्पष्टता असणं महत्त्वाचं आहे. तो हा Crystal करतो, एकाग्रता मजबूत करतो आणि विचारांचा जो काही गोंधळ झालेला असतो तो दूर करून तुम्हाला स्पष्ट विचार करण्यासाठी भाग पाडतो. तुमच्यामधील आत्मविश्वास आणि कम्युनिकेशन स्किल वाढवतो, कारण बोलण्यामध्ये जी भीती आपली निर्माण होती ती या क्रिस्टलनी नक्कीच दूर होईल. तुमच्यातला जो काही तणाव, चिंता, दडपण आहे तो पण कमी करायचं काम करतो. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा दूर ठेवून अगदी सकारात्मक ऊर्जा, प्रगतीची ऊर्जा ऊर्जा आपल्याला हा लॅपिस लाजुली Crystal देत असतो मकर राशीसाठी. मकर राशीचं झालं. आता यानंतर आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी ब्लॅक टर्मोलिन हा अतिशय उत्तम Crystal आहे. ब्लॅक टर्मोलिन हा प्रोटेक्शन करतो, ग्राउंडिंग देतो, नकारात्मक ऊर्जांपासून दूर ठेवून मानसिक शांतता देणारा अतिशय शक्तिशाली Crystal आहे. ब्लॅक टर्मोलिन आपल्याकडे जो आहे तो वेगळा, नाव जरी सेम असतं तरी कार्य करण्यासाठी तो Crystal वेगळा आणि हा Crystal स्पेशली कुंभ राशीसाठी डिझाईन केलेला आहे. याने काय होतं बघा, याने नकारात्मक ऊर्जांपासून दूर राहतो आणि वाईट नजरांपासून आपलं संरक्षण होतं, मानसिक स्थिरता आपल्याला मिळते, तणाव आपला कमी होतो. त्याचबरोबर बघा, आपल्या कोणत्याही गोष्टीमध्ये क्लिअरिटी आणि फोकस वाढतो, नवीन कल्पनांना योग्य दिशा आपले मिळते. शरीर आणि ऊर्जा संतुलित करण्याचं काम देखील हा ब्लॅक टर्मोलिन करतो. त्याचबरोबर नकारात्मकतेपासून संरक्षण आपलं होतं आणि सकारात्मकता आपल्याकडे आकर्षित होते. त्यामुळे जर तुमचीही रास कुंभ असेल तर नक्कीच तुम्ही हा ब्लॅक टर्मोलिन वापरू शकता. यानंतर पुढचा Crystal आहे, पुढची रास आहे सगळ्यात लास्ट, ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी वापरावा तो Crystal म्हणजे येलो ॲव्हेंचुरियन. जसं आपण हा ग्रीन ॲव्हेंचुरियन बघितला त्याच पद्धतीने हा आहे येलो ॲव्हेंचुरियन Crystal. मीन राशींच्या लोकांसाठी हा येलो ॲव्हेंचुरियन सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास, नशीब आणि भावनिक संतुलन देण्याचं काम करतो. आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. त्याचबरोबर आपल्यासाठी वेगवेगळ्या नवीन नवीन संधी हा उपलब्ध करतो.
भावनिक संतुलन आणि तणाव देखील कमी करतो, निर्णय क्षमता, त्याचबरोबर त्यामध्ये क्लिअरिटी आणतो हा ब्रेसलेट आणि नातेसंबंधामध्ये हार्मोनी आणि समजूतदारपणा वाढवतो. तो हाच Crystal, तो म्हणजे येलो ॲव्हेंचुरियन Crystal. तर बघा, तुम्हाला वेगवेगळ्या राशीसाठी मी वेगवेगळे ब्रेसलेट सांगितले. बघा, आपल्याकडे सगळे ब्रेसलेट अवेलेबल आहे वेगवेगळ्या राशीसाठी. प्रत्येक राशीनुसार प्रत्येक ब्रेसलेट काय काम करतं तुम्हाला मी सांगितलं. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणताही Crystal घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही हा आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर बघा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतोय, व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुमची जी कोणती रास असेल ती रास सांगा, त्या राशीनुसार तुम्ही कोणता Crystal वापरू शकता हे तुम्हाला सजेस्ट केलं जाईल. त्यामुळे नक्कीच तुम्हाला समस्येवर Crystal हवे असतील तर ते वेगवेगळे प्रकारचे ब्रेसलेट बघा मी स्वतः धारण करते. फिरोजा असेल, त्याचबरोबर सेवन चक्र, रोज क्वार्टज, वेगवेगळे Crystal आहे तेही तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्हाला तुमच्या राशीवर घ्यायचं असेल तर नक्कीच राशीनुसार पण आहे, तेही तुम्ही आता घेऊ शकता. चला तर मग तुम्हाला माहिती कळाली असेल की कोणत्या राशीवर कोणता Crystal काम करतो आणि तो कशा प्रकारे काम करतो. त्यामुळे नक्कीच तुमची रास कोणती आहे ती व्हॉट्सअपवर मेसेज करून सांगा आणि तुमच्या राशीनुसारचं ब्रेसलेट आजच ऑर्डर करा. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.